असं म्हणतात की आई वडिलांची खरी अनमोल अक्षय संपत्ती त्यांची मुलेच असतात. पण यासाठी मुले सुसंस्कारी आणि सर्वोदय असावी लागतात ना? जन्मदात्याचा आणि त्याने आपल्यासाठी केलेल्या कष्टाचं मोल त्यांनाही समजायला हवं आणि त्यांनीही ते मनापासून मानायलाच हवं, नाही का? मात्र कधी कधी मुलं अगदीच कसा यालाही लाज वाटेल अशा प्रकारे वागतात. नुकताच डोंबिवली येथील खिडकली येथे असाच एक प्रसंग पाहायला मिळाला. हा प्रसंग पाहिल्यानंतर असं वाटतं की इथे ओशाळली नाती. त्याचं असं झालं, इथं एका घरातील बाप मेला होता. नात्यातील आणि गावातील माणसं या प्रसंगासाठी इथं जमली होती. मात्र इथं यावेळी वेगळंच घडलं. या मृत माणसाच्या मुलांना बापाच्या जाण्याचं इथं मुळीच दुःख असल्याचं दिसत नव्हतं. हे लोक वडिलांच्या मृत्यूची वाट पाहत असल्यासारखे दिसत होती. ज्या बापाने आयुष्यभर काबाडकष्ट करून ज्यांच्यासाठी संपत्ती जमविली होती त्या बापाच्या शेवटचा दिवसाचा विधी करण्याचं भानही त्यांच्याकडे नव्हतं. अशांसाठी का म्हणून बापाने संपत्ती जमविली असे वाटल्या वाचून उपस्थितांना यावेळी राहवलं नाही. कारण त्यांना बाप जाण्याचं मुळीच दुःख नव्हतं. की यावेळी इथं वकिलाला बोलावून दशविधीचा क्रियाकर्म करायचं सोडून वडिलांच्या संपत्तीचे हिस्से करण्यासाठी मारामारी करत आणि भांडत होती. हा प्रसंग पाहून तिथे उपस्थित असलेल्यांची मने खिन्न झाली आणि हेलावून गेली. उपस्थित सगळ्यांना त्यांचा खूप रागही आला आणि त्यांना वाटून गेलं की असली निकृष्ट मुले कुणाच्याही नशिबी कधीही येऊच नयेत. त्यावेळी घडलेला हा प्रसंगच बघा ना.